काय टेक्निकल चूक झाली असेल नाही का, पाणी सगळं खाली निघून जात असेल.
पाणी टिकणं आलं तिथं, पाणी जमा होतंय नाही असं नाही, पण टिकतच नाही.
हो ना, ते खालून निघून जात असेल.
ओरिजिनली जमीनच अशी आहे की माती मुळवा राहू द्या, पण माती झाली तर पाणी टिकते.
नाही हो, त्याच्यात मुळवात पक्का बांधले नाही, कसं टिकणं पाणी?
याच्यात माती नाही, मुरमाच्या जमिनीत पाणी टिकतच नाही.
माती सिमेंटानं बांधल्यावर टिकणार का कुठं? हौदातलं पाणी जाते का आपल्या सांगा की?
खास म्हणजे याच्यात माती मिक्स झाली तर पाणी
कोणतं बी केल्यावर पक्क होतंय.
मग आता बघू आता हे
टिकतंय. हे आहे मुरुम, याच्यात पाणी टिकतच नाही.
मोकळा आहे
तर इथून पुढे बघू.
हा,
खाली खिळा, त्याच्यात मुळ्यात राहतच नाही की त्याचं.
किंवा आता ही जी वरून येणारं वाहत पाणी आहे इथं अडवायला पाहिजे होतं.
कोणत्या बी धंद्यामध्ये पक्क केल्यावर होतंय.
इथं अडवून तिकडं जर वाट केली असती तर तिथं आलेलं पाणी बी त्यात मिक्स झालं असतं बरंच.
पाणी कमी आहे.
आता या साईडनी पाणी बरंचसं जाते, तर ही साईड इथं का पॅक करून तळ्यात घालायला पाहिजे. ही पाणी सगळं सरळ जातंय आणि त्या नाल्यातून पुन्हा खाली नदीला जातं. इथं समजा कट्टा घातला की वरून येणारं सर्व पाणी तळ्यावर जाऊ शकते.
इकडं प्रयोजन होतं करायला खरं.
इथं करायला पाहिजे होतं, इथं काहीच नाही.
हा.
हे मोकळं ठेवलंय तर सरळ पाणी निघून खाली जाते. त्याचं नियोजनच नाही. वरून इथं भरपूर पाणी येतंय ह्या बाजूला. इथं मोठा पाऊस जर झाला ना, चांगलं मांड्याला पाणी येतं इथं.
च्या वतीने एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रम अर्थात जाणीव जागृती मेळावा हा सुंदर असा कार्यक्रम आपल्या सेवेसाठी आज आपल्या गावात आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामीण विकास सेवा संस्था अहमदपूरचे या संस्थेचे अध्यक्ष, आपल्या मार्गदर्शनासाठी आलेले मान्य श्री मच्छिंद्र Gojame साहेब, या गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सर्व सदस्य मंडळ, ग्रामपंचायत सर्व सदस्य.
तुम्ही कामाला जा, पण तू कार्यक्रम बघून जा. बरं याचं ठीक आहे, पण तुझा व्यवसाय काय म्हणला तू?
लाकड तोडायचं आहे.
लाकडं तोडायचा.
मग हा काय?
अरे तो का तुला काय माहित आहे का? अरे सरकार आज जनजागृतीसाठी कितीतरी पैसे खर्च करत आहे आणि सरकार सांगत आहे की गावकरी मंडळी लोकांनो आता झाडे तोडू नका, झाडे लावा, हे सरकार सांगत आहे.
हा
आणि तू झाडं तोडायला निघाले बरं.
काय साहेब सांगा ना, झाड लावा म्हणाला तुम्ही.
हा,
अहो झाड लावलं तर असं पोलिसांना बदा बदा मारलं, माझ्या पाठीची गिरडी करून टाकली त्यांनी झाड लावल्यामुळं.
झाड लावल्यामुळं काय?
अहो ते तुम्ही म्हणलं ना झाडे लावा झाडे जगवा, या नारा ऐकून आम्ही झाडाचं लावणी केली आणि आम्हाला पोलिसाकडून मार खावा लागला.
बर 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 बर. हे कसं शक्य आहे?
अहो आम्ही काय खोटं बोलतोय का?
अरे तसं नाही, अर्ध्या शेतकऱ्यांनी जास्त झाड लावले त्या शेतकऱ्याला सरकार पुरस्कार देत आहे.
अहो पुरस्कार मिळाला आम्हाला, पण माराचा पुरस्कार मिळाला.
चांगलाच भेटला मला तरी.
हा
झाड लावल्यामुळे तुम्हाला सर मारलं.
मारलं नाही मारलं, बदा बदा बदा.
आणि म्हणून गावकरी मंडळी, वसुंधरेचं देणं उद्या जाईल संपूर्ण. हे वसुंधरेचं देणं उद्या जाईल संपूर्ण. अरे संपली झाडी संपल मानव संपल तुझा गाव. संपली झाडी संपला मानव संपल तुझा गाव. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा.
मला सर्वात जास्त तुमच्या गावातली एक गोष्ट आवडली आणि ती म्हणजे आमच्या महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये बरेच कार्यक्रम घेतले, म्हणजे मी फक्त या पाणलोट कार्यक्रमाच्या संदर्भात बोलतीये. गावांमध्ये जरी लोकसंख्या हजाराच्या वरी असली तरी महिलांची उपस्थिती जास्तीत जास्त 70 ते 80 पर्यंत असायची. पण आपल्या इथे गावाची लोकसंख्या कमी असूनही महिलांची एवढी उपस्थिती आहे ते पाहून मला आनंद वाटला. धन्यवाद मंडळी की महिलांना तुम्ही या इतक्या चांगल्या पद्धतीने तुमच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सामील करून घेता. आता सांगितल्याप्रमाणे ग्रामीण विकास लोकसंस्था अहमदपूर, एशरा पुणे आणि वसुंधरा या तीन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रम आणि त्या संदर्भात जाणीव जागृती मेळावा तुमच्या गावामध्ये आपण घेतो आहे. तर आपण थोडक्यात या संस्था काय आहेत त्यांची ओळख करून घेऊया. सुरुवातीला ग्रामीण विकास लोकसंस्था अहमदपूर ही संस्था काय आहे? मंडळींना तुम्हाला महात्मा गांधी माहिती असतील. माहिती असतील म्हणजे काय हा प्रश्नच नाहीये, कारण आपल्या सगळ्यांना महात्मा गांधी माहिती आहेतच आणि माहिती असायलाच पाहिजे. महात्मा गांधीजींनी एक संदेश दिला होता, गावाकडे चला, खेड्याकडे चला, कारण ते एक दूरद्रष्टा ठेवणारे व्यक्ती होते आणि त्यांना हे माहिती होतं आमचा भारत देश हा खेड्यांचा मिळून बनलेला देश आहे. जोपर्यंत आमच्या खेड्यांचा विकास होत नाहीये तोपर्यंत भारत देशाचा विकास होऊ शकणार नाही, हे त्यांना उमजून चुकलेलं होतं. म्हणून मंडळी, आजही आमच्या भारत देशामध्ये 60% पेक्षा जास्त लोक ग्रामीण भागामध्ये राहतात, खेड्यांमध्ये राहतात. महात्मा गांधींनी दिलेला संदेश गावाकडे चला या संदेशाची प्रेरणा घेऊन माननीय Machhindra Gojame आणि त्यांचे सहकार्य त्यांनी ग्रामीण विकास लोकसंस्थेची सुरुवात 1984 पासून केली.
त्यामध्ये त्यांनी विविध विषयांवरती कामं केली, पण हे सगळे कामं त्यांनी ग्राम विकासासाठी केली. तर हे झालं थोडक्यात ग्रामीण विकास लोकसंस्थेसंदर्भात. आता यशदा काय आहे तुम्ही पोस्टरवरती पाहताय आणि आपल्या पाणलोट समितीचे सचिव हे यशदाला जाऊन आलेले आहेत, त्यांनी यशदा पाहिलेली आहे काय आहे. पण मंडळींनो, तुमच्यासाठी मी सांगते, यशदा ही पुण्यामधली संस्था आहे, खूप मोठी संस्था आहे आणि ती संस्था आमचे जे प्रशासकीय अधिकारी असतात त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम ही संस्था करते. यानंतर वसुंधरा, वसुंधरा ही तुम्ही पोस्टरवर पाहताय, ही वसुंधरा काय आहे? तर वसुंधरा आमच्या राज्य सरकारने, राज्य शासनाने एक तयार केलेली यंत्रणा आहे, राज्य शासनाने एक तयार केलेली संस्था आहे. तर ही वसुंधरा त्यांनी का केली? हा जो कार्यक्रम आहे एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रम हा पूर्ण Maharashtra भर राबवला जात आहे. तर या कार्यक्रमावरती नियंत्रण ठेवण्यासाठी, या कार्यक्रमासाठीचे जे काही इतर गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टींचं नियोजन आयोजन करण्यासाठी म्हणून वसुंधरा या यंत्रणेची त्यांना राज्य सरकारकडून ही यंत्रणा सुरुवात करण्यात आली. या यंत्रणेच्या माध्यमातून राज्य पातळीवरती एक समिती आहे. आपले गाव पातळीवरती जशी पाणलोट समिती आहे तशी राज्य पातळीवरती एक एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रमाची समिती आहे. त्यानंतर जिल्हा पातळीवरती अशा प्रकारची समिती आहे आणि त्यानंतर आमच्या गावामध्ये पाणलोट विकास समिती आहे.
काय झालं धोंडीबा?
काय चालय काय सांगावं साहेब तुम्हाला,
नाही, चेहरा आज थोडासा वेगळा दिसतोय,
लय टेन्शन मध्ये आहे मी, लय टेन्शन मध्ये आहे.
का बरं?
अहो हे बायको आणि हे म्हातारी रोज उठले की शेताकडचा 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 लावले माझ्या मागे.
अरे मग बरोबर सांगायला की रे बायकोन म्हातारे.
काय बरोबर सांगायला तुम्ही त्याचीच बाजू घ्यायला लागले का?
अरे तसं नाही, बरोबर आहे की माणसानं घरी मोकळं बसण्यापेक्षा, गप्पा मारण्यापेक्षा शेतामध्ये गेलेलं चांगलंच असते.
काय शेत आहे हो सांगा तुम्हाला.
काय झालं? आणि मग निघालास कुठं आता?
आता मुंबईला निघालोय मी.
कुठं?
मुंबईला.
मुंबईला.
मुंबईला निघालोय.
आणि तुला शेती किती आहे?
6 एकर आहे.
शेती?
6 एकर.
आणि निघालास कुठं?
मुंबईला. ठेव का मामा, माझी शेती विचारून 6 एकर म्हणलं याला काय हसू यायला की ह्याला, म्हणजे याला शेतीच नसल.
शेती किती आहे?
6 एकर हो मुंबईला.
आणि निघालास कुठं?
काय करू बा?
अरे मग अर्चना दिदीचं भाषण ऐकलं का?
हा नाही.
नाही ऐकलं. अरे देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी काय म्हणाले की आपल्या देशाचा जर विकास करायचा असेल तर सुरुवातीला खेड्याचा विकास झाला, त्याच्यासाठी सर्वांनी खेड्याकडे चला. तू खेडं सोडून कुठं चाललायस?
हा मुंबईला.
वास्तविकता जी माणसं ज्या व्यवसायामध्ये असतात, जे व्यवसाय करत असतात किंवा जे सर्व्हिस व्यवसाय असतात त्यामध्ये असतात, तर त्यांना त्याची माहिती अत्यावश्यक असते. आपापल्या व्यवसायामध्ये आपण तज्ज्ञ असू तर आपला व्यवसाय यशस्वी होत असतो, पुढे जात असतो. पण आपल्या व्यवसायाविषयी माहिती आपल्याला कमी असेल तर आपली पिछेहाट होत असते. आपल्या देशातील शेती व्यवसायाची पिछेहाट होण्याचं सर्वात महत्वाचं कारण आहे ही व्यवसाय करणारी जी मंडळी आहेत, या मंडळीपर्यंत शेतीच्या संदर्भातलं जे योग्य ज्ञान आहे, जी योग्य माहिती आहे, योग्य पद्धतीने योग्य वेळी पोहोचलेली नाहीये. मी असं म्हणत नाही मी काही श्रेष्ठ व्यक्ती आहे असं या पद्धतीने सांगत नाही. मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे वडील शेतकरी होते, माझे भाऊ शेतकरी आहेत आणि मी पण काही दिवस शेती केलेली आहे. म्हणून शेती, शेतीचा विकास, गावाचा विकास हा माझ्या संस्थेच्या आणि माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. म्हणून या संदर्भामध्ये ठरवून मी या क्षेत्रामध्ये उतरलो आणि काम करत आहे. गेल्या 25-30 वर्षामध्ये माझ्या संस्थेनं जे काम केलेलं आहे ते खरं म्हणजे आपल्या latur जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम आहे. ज्या ज्या गावामध्ये पाणलोट विकासाचं काम ग्रामीण विकास लोकसंस्थेने केलेलं आहे त्या त्या गावामध्ये पिण्याचं पाणी उपलब्ध झालेलं आहे. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये ते गाव टंचाईग्रस्त राहिलेलं नाही. असे 8-10 गाव आहेत, आपल्याला कुठल्याही गावाला जाऊन पाहता येऊ शकतं. मग त्या कार्यक्रमाचा आमचा जो अनुभव आहे तो अनुभव आपल्या समोर ठेवावा आणि या अनुभवाच्या आधारेच आम्ही तुम्हाला आत्मविश्वासपूर्वक सांगू शकतो की हा जो एकात्मिक पाणलोट विकासाचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम आम्ही तेवढ्या ताकदीनं जर राबवला तर आम्हाला यश आमच्या हाती मिळू शकतं.
2004. 4 वर्ष रुसलेल्या वरुण राजानं गावावर कृपा केली. कोरडे पडलेले बंधारे नव्या पाण्यानं पुन्हा एकदा काठोकाठ भरले. दुष्काळाचं सावट मिटलं. जगाच्या दृष्टीनं या वर्षापुरतं तरी, पण हिवरे बाजारच्या दृष्टीनं आणखी 2-3 वर्ष तरी सहज, कारण पाण्याच्या नियोजनाचा मंत्र त्यांना आता सापडला आहे.